नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 9 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली आहे 578 क्विंटल, किमान दर 5010 रुपये, कमाल दर 5970 रुपये, सर्वसाधारण दर 5830 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना अवकाली आहे 2189 क्विंटल, किमान दर 5550 रुपये, कमाल दर 5835 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती करमाळा अवकाली 115 क्विंटल, किमान 5300 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 500 क्विंटल, किमान दर 5480 रुपये, कमाल दर 5885 रुपये, सर्वसाधारण दर 5682 रुपये.